नमस्कार, मी Dnyanda Kadam. शाळा हा एक शब्द जरी उच्चारला तरी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये खरं तर अनेक आठवणींची गर्दी व्हायला सुरुवात होते. मग ती आठवण शाळेबद्दलची असते, वर्गाबद्दलची असते, आपल्या स्पेशल बेंचबद्दलची असते, मित्रमैत्रिणींची असते, शिक्षकांची असते. खरं तर बऱ्याच गोष्टी आपल्याला आठवू लागतात. आज आपण आलेलो आहोत शिक्षण महर्षी दादासाहेब रेगे यांच्या बालमोहन विद्या मंदिरमध्ये आणि बालमोहन विद्या मंदिरचे एक नामवंत माजी विद्यार्थी म्हणजे संदीप पाटील. पाहूया संदीप पाटील यांना कशी आठवते त्यांची शाळा. तर बालमोहन शाळेची सगळी मुलं आपल्यासोबत आहेत आणि कधी काळी तिथेच एकदा बसलेले पण आज इथे असलेले संदीप पाटील सुद्धा आपल्यासोबत आहेत. कसं वाटतंय, काय आठवणी आल्यात मनात या क्षणी शाळेत येऊन परत?
दरवेळेला जेव्हा मी शाळेत येतो तेव्हा खूप खूप म्हणजे बरं वाटतं आणि खूप आठवणी या शाळेशी जुळलेल्या आहेत. ॲक्च्युली मनापासून सांगायचं झालं तर आज जे काही थोडंफार मी कमवलं आहे ते या शाळेमुळे. शाळेचं योगदान खूप प्रचंड आहे आणि ही मुलं जी आहेत ह्याच वयाचा मी पण होतो आणि स्वप्न बघत होतो तेव्हा, आणि नशिबाने आम्हाला दादा रेगे, बापू सर, बाळ सर, कुलकर्णी सर, खूप महान असे टीचर, शिक्षक मिळाले, शिक्षिका मिळाल्या. अगदी म्हणजे शिपाई वर्गपासून ते आमचा संजू कॅन्टीनवाला बिचारा नाही येतो आता, हे सगळे म्हणजे एक एक हे घर होतं आणि माझं घर पण इकडे कॉर्नरलाच असल्यामुळे मला यायला दोन मिनटं लागायची. आणि आज खरंच दरवेळेला मी जेव्हा जेव्हा शाळेत आलेलो आहे तेव्हा खूप खूप बरं वाटलं आणि मी खरंच आभार मानतो ए बी पी माझाचे की मला ही संधी दिली आहे पुन्हा शाळेत यायची.
शाळेला कसं मिस करता? कारण शाळा ना कुणासाठी पण खूप स्पेशल असते. आपण जसजसे मोठे होतो ना तसतसे शाळेला मिस करायला लागतो. तुम्हाला कधी आणि कशी आठवते शाळा?
मी अजूनही शाळेला मिस करतो आणि मी शाळा एवढ्याकरता मिस करतो कारण वर्ग, मित्र, मैत्रिणी, आज काळ बदललेला आहे. तेव्हा आम्ही वेगवेगळे बसायचो, आजूबाजूला नुसतं जर धक्का लागलं तरी माय गॉड ती कंप्लेंट करणार, तक्रार करणार वगैरे वगैरे गोष्टी असायच्या. आज आज काळ बदललेला आहे. पण पण शाळेत ॲक्च्युली व्यक्तीची जडणघडण होते आणि ह्याचं सर्व जे हे आहे ते सगळं शिक्षक आणि शिक्षिका, जे वातावरण ह्या बालमोहन शाळेमध्ये होतं आणि आजही आहे, मला खरंच अभिमान वाटतो आणि मी नशीबवान समजतो स्वतःला की माझं शिक्षण, माझ्या शिक्षणाची, माझ्या कारकिर्दीची, माझ्या करिअरची सगळी सुरुवात ह्या शाळेपासून झाली. मी नेहमी पहिला आलो पण शेवटून शाळेत असताना. आणि खरंच मला मनात भीती वाटायची की जे काही प्रश्न असायचे विचारलं तर मला उभं करतील आणि मला प्रश्नाचं उत्तर देता नाही आलं. पण ही भीती आजच्या मुलांना नाही आहे आणि हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि जे काही आज उपलब्ध आहे, जे मीडियामध्ये म्हणा किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया, जे तुम्ही टी व्ही लावला की सगळ्या गोष्टी समोर उत्तर तुम्हाला फटाफट सापडतात. व्हॉट्सॲप फेमस झालेलं आहे, आमच्या वेळेला तर फोन पण नव्हता. परंतु खरंच म्हणजे जे काही शिकलो, पहिली अगदी पहिल्या इयत्तीपासून मी ई वर्गात होतो. मला मंगलाताई होत्या, मला अजून आठवतं गुर्जरबाई, यंदेबाई, घारपुरेबाई, काळेबाई, सगळ्या ह्या शिक्षिका, Save sir, Kulkarni sir, Rajadhyaksha sir, Parande sir, आमच्या खेळाचे Karwade sir, Papal sir, Papal sir, Vartak sir, हे सगळे ह्या ह्या सगळ्या शिक्षक आणि सेवक वर्ग, तुमचा पा शिपाई वर्ग, ह्या सगळ्यांनी मनापासून फक्त माझ्यावर नव्हे पण आमची जी काही पिढी होती त्या सब सर्वांकडे जातीने लक्ष दिलं.
तुम्हाला सगळी नावं लक्षात आहेत.
म्हणजे फटके पण खूप खाल्ले, कुलकर्णी सरांच्या थोबाडीत पण भयंकर खाल्ल्या, बाहेर भिंतीला नाक लावून उभं पण चिकारदा मला केलेलं आहे. पण ह्या ह्याची खूप मजा वाटते मला. आणि आज जे काही मी मगाशी पहिलं सुरुवातीला म्हणालो की जे काही थोडंफार मी कमवलं आहे आयुष्यात सगळं या शाळेमुळे.
तुम्ही स्टुडियस होतात? म्हणजे माझ्यामते खूप जणांच्या मनात हा प्रश्न असेल की तुम्ही स्टुडियस होतात का मस्तीखोर आहेत?
मी ढ मी ढ होतो सर्वात आणि खूप मस्ती करायचो, म्हणून मी वर्गापेक्षा वर्गाच्या बाहेर जास्त असायचो. आणि आणि खरंच मी तुम्हाला सांगतो मनापासून की हे ह्या ज्या चुका माझ्याकडून झाल्या, आज जे काही मी विराट कोहलीपासून सगळेजण, धोनीपासून पासून सगळेजण तुमचे लाडके आहेत ते, युवराजपासून सगळेजण जेव्हा ते माझ्यासमोर बसतात तेव्हा मी त्यांना सांगू शकतो की ज्या चुका मी केल्या ह्या तुम्ही करू नयेत. आणि ही आजची मुलं खरंच शहाणी आहेत. आपण जे टी व्हीवर बघतो आप आजच्या सगळ्या खेळाडूंना, आणि नशिबाने माझ्यावर जबाबदारी आहे भारतीय संघ निवडायची, गेले चार वर्ष, आता आणखीन चार महिनेच राहिलेले आहेत. पण हे सगळं ज्या आयुष्यातली माझी जी वाटचाल राहिलेली आहे शाळेपासून, कॉलेजपासून, युनिव्हर्सिटी आणि त्यापुढे, ही सुरुवातच तुमची जर खराब झाली तर मग पुढे खूप खूप कष्ट करावे लागतात, खूप you know कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. म्हणून मी ह्या सगळ्या मुलांना सांगू इच्छितो की जे मी केलं, आणि सगळ्यांना सांगतोय मी इनफॅक्ट, आणि मी का केलं असं नाही, पण मला भीती होती मनात, माझ्यात ती धडगत नव्हती की उभं राहून प्रश्न विचारायचे. जे कोणी विचारतात त्यांना उत्तर मिळतं, जे कोणी विचारत नाहीत प्रश्न त्यांचे प्रश्न त्यांच्या मनातच राहून जातात, उत्तर कधी मिळत नाही. आणि जेव्हा उत्तर मिळतं तेव्हा वेळ निघून गेलेला असतो. म्हणून मी सगळ्यांना हेच सांगतो, अगदी आजच्या या विराट कोहलीपासून धोनींना पण सांगतो की विचारा जे काय मनात. मॅच हरल्यानंतर अरे हे करायला पाहतं आणि ते करायला पाहतं, परीक्षा झाल्यानंतर अरे ह्याचा अभ्यास नाही केला, हे गड गडबड व्हायची. मी भूगोलाच्या परीक्षेला इतिहासाचा अभ्यास करून जायचो, त्यामुळे गडबड व्हायची सगळी.
क्रिकेटची आवड पहिल्यापासून होती, म्हणजे अगदी पहिलीत असल्यापासून, का ती over the period of time develop होत गेली?
पहिलीत असताना मला वाटत नाही की कोणाला क्रिकेटची एक प्लास्टिकची बॅट पहिल्या वाढदिवसाला मिळते आणि प्लास्टिकचा बॉल बॉल मिळतो. ते माझ्या बाबतीत पण झालं. माझे आई-वडील दोन्ही खेळाडू होते. माझे वडील केवळ मुंबईकरता रणजी ट्रॉफी क्रिकेटच खेळले नाहीत, पण बॅडमिंटन आणि हॉकी आणि फुटबॉल पण खेळले. कमाल म्हणायला पाहिजे त्या काळी. माझी आई भारतासाठी बॅडमिंटन आणि टेनिस खेळली. त्यामुळे माझा जन्म अशा कुटुंबात झाला. आणि शिवाजी पार्क परिसरातल्या मातीतच एक वेगळा गुण आहे. शिवाजी पार्कमधून खूप महान मोठे, माझ्यापेक्षा खूप मोठे क्रिकेटर तयार झालेत आणि व्यक्तीसुद्धा, नुसतेच खेळाडू म्हणून नाही पण बाकीच्या ह्याच्यासुद्धा. आणि म्हणूनच की जशी तुमची लहानपणापासून तुम्ही बघतात, तुमच्या आईवडिलांना बघतात, आईवडिलांकडे जे माझ्या वडिलांकडे जे खेळाडू यायचे तेव्हा पॉली उमरीगरपासून सगळे, त्यांना बघून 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 मग त्यांच्याकडून चांगलं वाईट शिकून आणि कॉलेज, शाळेतून कॉलेज, कॉलेजमधून मग आणखीन दुसरे तुम्हाला रस्ते फुटतात, मार्ग, तुम्हाला तुमच्या मार्गाची निवड करणं महत्त्वाचं. स्वप्न बघायची अशी स्वप्न बघा की जी खरी होतील. नुसतंच आपलं स्वप्न बघायचं किंवा चंद्रावर जाऊन मी क्रिकेट खेळीन, त्याला स्वप्न म्हणता येणार नाही. परंतु सुरुवात शिवाजी पार्कपासून झाली पाहिजे आणि शेवट वानखेडेवर झाला पाहिजे. नुसतंच आपलं धरून बांधून कोणाला मैदानावर नेलं तर तो खेळाडू बनू शकणार नाही, किंवा सायन्स लॅबमध्ये नेलं तर तो शास्त्रज्ञ बनू शकणार नाही, किंवा डॉक्टरच्या खुर्चीत बसवलं तर डॉक्टर होऊ शकणार नाही. ती मनातून यायला पाहिजे, ती आवड मनातून पाहिजे प्रत्येकाला. आणि ही आवड असल्यानंतर त्या आवडीच्या पासून कसं चांगलं घडवणं हे शिक्षक आणि शिक्षकांचं काम असतं. जे बालमन शाळा नी सगळ्या माझ्याच बाबतीत नाही, सगळ्यांकरता केलेलं आहे आणि करत राहील ह्याची मला खात्री आहे पूर्ण.
शाळेच्या गप्पा चाललेल्या, मित्रमैत्रिणींची आठवण निघाली, सो एक खास सरप्राईज तो बनताय. आपण पाहूया तुम्हाला कोणतरी एक स्पेशल व्यक्ती भेटायला आली आहे, तर कोण आहे ती व्यक्ती बघूयात आपण.
काही म्हणजे गेस करताय तर तुम्हाला कोण असू शकतं?
नाही, खरंच कल्पना नाही कोण.
आपण त्यांना बोलवूयात, तुम्हाला झटकन ओळखता येईल.
अरे
<laughs>
पहिली ते अकरावी वर्ग मित्र माझा सूर्यकांत प्रभू, आजही आम्ही जबरदस्त मित्र आहोत. प्रभू की कृपा, मी त्याला फोन करतो ना, प्रभू की कृपा.
हो हो हो.
<laughs>
अगदी म्हणजे सुरुवातीपासून दोघे जण मित्र.
सुरुवातीपासून सुरुवातीपासून मित्र.
हां,
भांडलो, कॉपी केली, तू केली माझी ना.
नाही नाही नाही, ह्याचं ह्याचं अक्षर एवढं चांगलं होतं की मला पकडायची ह्याची कॉपी केली, हा माझी कॉपी करायचा
हां हो बा <laughs> बघा काय, पण
आणि उलट उलटं लिहायचं, उलटं म्हणजे वारे दक्षिणेकडनं उत्तरेकडे वाहतात, सेम न हे उल उलटं लिहायचं तेव्हाच उलटं काय, वारे उत्तरेकडे दक्षिणेकडे वाहतात.
म्हणजे ही स्टाईल होती कॉपी करण्याची, हा सांगतोय. पण हो, आणि मी जेव्हा बाहेर उभं असायचो माझ्या बाजूला हा पण असायचा, म्हणजे शिक्षा.
माझ्यामध्ये खूप गमती जमती असेल तुमच्या दोघांकडे. दोघांना
ड्रॉइंग त्याचं एकदम चांगलं आहे, फर्स्ट क्लास ड्रॉइंग.
अच्छा,
पण हा आर्किटेक्ट झाला, हा ड्रॉइंग माझं चांगलं, पास झाला हा, नापास झालो मी.
मी आता तेच विचारणार होते,
म्हणजे बघ कसं कसं झालं.
कशी टिकली, काय सिक्रेट आहे दोघांच्या मैत्रीमध्ये?
नाही, बॅडमिंटन खेळायचो आम्ही.
इतकी वर्ष कशी काय टिकली मैत्री?
हा चांगला बॅडमिंटन प्लेअर होता, त्याच्यापेक्षा मी खरा चांगला खेळायचो,
अच्छा
चांगला खेळायचा, त्यामुळे आमची जास्त.
चिटिंग करून चांगला खेळायचा, चिटर.
आणि आणि सांगतो, वर्गात आम्ही संदीप तुम्हाला रबरवरती तो फॅन्टम बनवायचा मारायचा, फॅन्टम म्हणून समोरच्या ते शर्टावर मारायचा इन करून,
हो, मारा मारामारी करताना. हो
अच्छा, रबरचा शिक्का बनवलेला.
हां,
हां,
ओके.
आणि मग वर्गातल्या सगळ्यांच्या शर्टावर मारायचा.
तेव्हा वेताळ, वेताळ नावाचं तुम्ही मा ऐकलं असेल ना, कॉमिक यायचं. आणि नॅचरली शाळेत सगळ्यांना वाटतं आपण धुरंधर व्हावं, वेताळ व्हावं, टार्झन व्हावं. सो मी आपलं असं स्वप्न बघायचो मी वेताळ म्हणून. आणि कोण गेलं की असा मारायचो मी, असा नाही मार, समोर मारलं तर कोणतरी मारेल म्हणून जाता जाता हळूच असा मारायचो.
अजून काय काय आठवणी, म्हणजे अजून आता आता तुम्ही दोघे जण खरं तर एकत्र आलात, पण अजून कोणकोणत्या मित्र मैत्रिणींची पण आठवण येते आता?
आमचा ग्रुप ज्ञानदा खरंच आ आमचा जो एक क्लोज ग्रुप आहे शाळेत अगदी पहिलीपासून आजही आम्ही म्हणजे भेटतो, रेग्युलर भेटतो.
भेटतो
माझ्या माझ्या माझं फार्म आहे, माझं लवासाला विला आहे. आत्ताच आम्ही गेलो होतो सहा सात जण, आणि सगळ्या ह्या शाळेतल्या आठवणी पुन्हा आम्ही अगदी त्याची तेच बोलत असतो.
आम्ही, प्रत्येक वेळी तेच बोलत असतो.
आणि जास्त आम्ही मैत्रिणींबरोबर बोलतो, कारण कारण हे हे ह्या सगळे पुढे असायचे, मी पाठी असायचो तिकडे सुद्धा.
हे खरं वाटतं तुम्हाला. आणि actually Sandeep very good cook, म्हणजे आम्ही गेलो की स हां संदीप जाताना फुल सगळी तयारी, जाऊन मासे चिकन घेऊन येणार आणि सगळं बनवणार, तुम्ही खा.
ओ, आता जेवणाचा विषय निघालाय, शाळा आहे, कॅन्टीनच्या पण काहीतरी स्पेशल आठवणी नक्कीच असतील.
हो, पै माझ्याकडे पैसे नसायचे, पैसेवाले, त्यामुळे मी मी ह्यांचा पदर धरून. आमच्या याला खरंच ज्ञानदा मनापासून सांगायचं झालं तर पॉकेट अलाउन्स हा प्रकार नव्हता, पैसे कमी होते आणि जे काही आम्ही पैसे, तुम्हाला मजा वाटेल, आमचा बर्थडे आम्ही दर आम्ही आमचा एक डर्टी डझन नावाची आमची गँग होती.
कमी पैसे होते. हां,
तेव्हा डर्टी डझन पिक्चर फार अगदी मी सत्तर फेमस झाला होता.
तेव्हा फेमस होता.
सो आम्ही तो डर्टी डझन असे वर्गातले बारा मित्र, बारा गुंड आणि त्याचा प्रमुख हा नायक हा असायचा. आणि आणि त्या बारा जणांचे दर वाढदिवस आम्ही प्रत्येकाचे वाढदिवस आम्ही साजरे करायचो. आणि वाढदिवसांना तुम्हाला खरंच मजा वाटेल की आमचं बजेट दहा रुपयाचं, दहा रुपयात आम्ही वडापाव खायचो बारा जणं, आणि काय लिमलेटच्या गोळ्या असतील किंवा ते नाही मिलन सुपारी, मिलन सुपारी ती घ्यायचं.
वडापाव व्हायचा. मिलन.
आणि हा आमचा बड्डे असायचा. आम्हाला काय मजा वाटायची आणि काय वाटायचं, माय गॉड आज तुझा बड्डे, दहा रुपये आहेत ना खिशात. आणि खरंच, आणि आजही त्या आठवणी काढल्या की कमाल वाटते की बाबा आज तर दहा रुपये काय, आज किती ह्यांना पॉकेटमध्ये किती <laughs> मिळतो माहीत नाही.
आता एक वडापाव बारा रुपये असेल.
मुलांना पण खूप प्रश्न आहेत माझ्या मते. मी जाते जरा मुलांकडे आणि मुलांचे काही काही प्रश्न आहेत खास तुमच्यासाठी. कोणाकोणाला विचारायचे आहेत प्रश्न?
तुम्ही क्रिकेटर आहात आणि क्रिकेटरचा चाहता वर्ग फार मोठा असतो आणि चाहता वर्ग एक समीक्षकच असतो, तर तुम्हाला तुमच्या चाहत्यांकडनं मिळाली एक अविस्मरणीय प्रतिक्रिया.
अरे एक काय लाखो आहेत, काही काही सांगता येतील, काही काही सांगण्यासारख्या नाही आहेत. रक्तानी लिहिलेली पत्र यायची मला लग्नासाठी सगळ्या मुलींकडून. मला कुठे बरं आमची दुलीप ट्रॉफी असताना एका मुलीनी बंदूक धरून सांगितलं लग्न कर म्हणून. चाहते वेगवेगळ्या प्रकारचे असतात, काही चांगल्या आठवणी असतात, पण सर्वात मला खूप म्हणजे समाधान असं वाटणं म्हणजे जेव्हा मी एकशे एकोणतीस नाबाद सहा चौकार मारून इंग्लंडला कसोटी सामन्यात विश्वविक्रम केला. आजही तो आहे. आज बऱ्याच जणांनी चोवीस धावा केलेल्या आहेत, पण तेव्हा अमेरिकेला न्यू जर्सीमध्ये जेव्हा इंदिरा गांधींनी मला सांगितलं की मी तुझी चाहती झालेली आहे, तेव्हा मला वाटलं की माय गॉड, इंदिरा गांधी आपल्या you know prime minister, त्यांनी असं सांगावं, ते खूप म्हणजे खूप आठवणी आहेत अशा वेगवेगळ्या.
तुमच्या जीवनातला असा एक प्रसंग की जो जो तुम्ही कधीच विसरणार नाहीत.
World cup nineteen eighty three असे चिकार प्रसंग असतात की एकोणीसशे त्र्याऐंशी साली जो भारताने विश्वचषक जिंकला त्या संघाचा एक खेळाडू असणं हे खूप बरं वाटतं. पहिलं शतक जेव्हा मी ऑस्ट्रेलियाला एक्क्याऐंशी साली ठोकलं.
हल्लीचे जे खेळाडू विद्यार्थी आहेत तर ते अपयश आल्यावर लगेच नैराश्य नैराश्येकडे जातात, निराश होतात आणि वेगवेगळे मार्ग स्वीकारतात, जसं की आत्महत्या वगैरे. तर आमच्या पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी, अपयश प पचवण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
खेळ तुम्हाला शिकवतं की हरल्यानंतर पुन्हा पडल्यानंतर उठून उभं कसं राहा. जो मनुष्य, जी व्यक्ती पराभव स्वीकारून त्या पराभवातून चांगल्या गोष्टी किंवा कारणं शोधून पुढचा मार्ग तय करतं ते महत्त्वाचं आहे. उदाहरणं आहेत, मी नावं घेऊ इच्छित नाही. क्रिकेटमधली उदाहरणं आहेत की कसा कसे दोघंजणं लहानाचे मोठे झाले, कसं दोघं जणांनी मोठं कार्य केलं शाळेपासून ते मग, आणि दोघांचे मार्ग विभागले गेले पुढे मागे. हँडलिंग सक्सेस अँड फेल्युअर हे फार महत्त्वाचं असतं प्रत्येकाला.
नमस्कार सर. सर, क्रिकेट म्हटलं की करिअरमध्ये बरेचसे चढ उतार येत असतात. कदाचित आपल्याही क्रिकेटच्या कालखंडात अशा प्रकारचा चढ उतार किंवा ज्याला आपण बॅड पॅच म्हणतो असं काहीसं आलं असेल. त्यावेळेला आपण स्वतःला कसं सावरलं किंवा त्या संदर्भात आपण या विद्यार्थ्यांना तशा प्रकारचं गाईडलाईन करावं?
सर सरांना म्हणतात, सर कोण आणि सर कोण. नाही, असे खूप प्रसंग खूप प्रसंग येतात आणि खेळ आहे, खेळाच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या आयुष्यात खूप प्रसंग येतात. काही तुम्ही सांगू शकतात, काही तुम्ही मनात ठेवतात. परंतु क्रिकेटच्याच ह्याच्यात बोलायचं झालं तर जेव्हा मला बॉल लागला, मी मगाशीच सांगितलं की सगळ्यांनी सांगितलं की आता खेळू शकणार नाही, आणि डोक्याला जेव्हा मार बसतो तेव्हा मोठी ती तो अपघात म्हणा किंवा ती इंजरी म्हणण्यात येते. त्यामुळे सुनील गावस्कर जो कॅप्टन होता त्यांनी मला जे त्यावेळेला धैर्य दिलं, म्हणजे हॉस्पिटलच्या बेडवर मला फोन आला. पहिली कसोटी सिडनीमध्ये ऑस्ट्रेलियाने सहाशे रन्स केल्या होत्या, ग्रेग चॅपेल आणि किम ह्यूजने दोनशे दोनशे केल्या होत्या. आमचा पहिला इनिंग काहीतरी दोनशे दहामध्ये ऑल आउट झाली होती, मी सिक्स्टी फाय not out हॉस्पिटलमध्ये. आणि चौथा दिवस मला हॉस्पिटलमध्ये सुनील गावस्करनी फोन केला की संदीप तू मैदानावर ये. सात विकेट गेल्या होत्या आणि मी खरंच म्हणजे एवढा घाबरलो होतो. म्हणजे जर सुनीलनी मला तेव्हा सांगितलं नसतं कदाचित माझा सगळा मार्गच बदलला असता. म्हणजे मी जो घाबरट होतो शाळेमध्ये तो माझ्या पुढच्या आयुष्यात सुद्धा कदाचित मी घाबरटच राहिलो असतो.
आणि मा माझे पॅड बांधायला सुद्धा मला मदत करत होते. माझा गाढवासारखा कान झाला होता, कानातच बॉल लागला होता. आणि तुम्हाला मजा वाटेल की आज तर सगळे सेलफोन, दोन दोन सेलफोन सगळ्याकडे आहेत ना. मी तेव्हा टेस्ट क्रिकेटर असून सुद्धा माझ्या घरी लँडलाईन पण नव्हती. आणि जेव्हा बॉल लागला तेव्हा माझी आई माझ्या मामाकडे जाऊन माझा हॉस्पिटलमध्ये फोन करण्याचा प्रयत्न करत होती आणि ते काय बोलणं झालं नाही. आणि ही खबर पेपरात छापून आली आणि तेव्हा ए आर अंतुले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांना ही गोष्ट कळल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच माझ्या घरी फोन आला. तेव्हापासून मी सगळ्यांना सांगतो की तुम्हाला फोन पाहिजे असेल तर डोक्यात बॉल मारून घ्या. पण सांगायची गोष्ट म्हणजे सगळे आईशी बोलणं झालं माझं, वडिलांशी बोलणं झाल्यानंतर मी पाय ठेवला, पण खरंच थरथरत पाय ठेवला. आणि डेनिस लिली उभा होता बॉलिंग करायला. मी अकरावा नंबरला बॅटिंग केली. पहिला बॉल बाउन्सर मी असा केला, डग वॉल्टर्सनी तिसऱ्या स्लिपमध्ये कॅच टाकला, चार रन्स गेल्या, सगळा स्टेडियम सिडनीचा उभा राहिला, टाळ्या. संदीप पाटीलने चार रन मारले, पण मला माहिती आहे चार रन कशा मारल्या, डोळे मिटून. दुसरा बॉल, आणि तेव्हा आठ बॉलची ओव्हर असायची, तुम्हाला कल्पना नसेल टेस्टमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये आठ बॉलची ओव्हर आणि बाउन्सर्सवर रिस्ट्रिक्शन नव्हतं, तुम्ही आठ बाउन्सर्स मारू शकतात. दुसरा बॉल बाउन्सर मारला, मी पुन्हा तेच केलं, आऊट झालो. आणि आऊट नंतर मला इतकं ते मला हे लागलं की मला ते आपण जे ह्याच्यात बघतो रामायणात की बाबा सीता म्हणते की धरती दुभंग व्हावी आणि मला खाली, असं मला फिलिंग होतं की व काय कुठच्या तोंडाने मी पॅव्हिलियनमध्ये जाणार, की मी घाबरलो. पण सुनील मला अर्ध्या मैदानावर रिसीव्ह करायला आला कॅप्टन, आणि त्याने सांगितलं की संदीप शाबास, तू फेस केलंस डेनिस लिलीला, हे कोणी करू शकलं नसतं.
क्या बात है. मगाशी खरं तर आठवण निघालेली आणि म्हणून हे आणखी छोटासा, तुम्ही खाता की नाही मला माहिती नाही.
हा अरे वा वा, पण मी एकटा कसं खाऊ या सगळ्या माझ्या मित्रा आणि यांच्यासमोर.
आपण आपण त्यांनाही त्यांनाही देऊ आपण नक्की. पण मॅम ह्या तुम्ही खाता का अजून का असं डाएट कॉन्शियस वगैरे?
नाही नाही, मी बिलकुल मी आजपर्यंत जिममध्ये गेलेलो नाही आहे. मी फक्त सकाळी राऊंड मारतो.
आता खरं तर हा वडा आहे, तुम त्याच्यानंतर अजून शिक्षकांच्या आठवणी आहेत, बऱ्याच आठवणी आहेत. तुम्हाला काय वाटतं की नक्कीच जनरेशन बदललंय, काही गोष्टी नक्कीच बदलल्यात, ही मुलं काय मिस करतात?
ही मुलं काही मिस करत नसतील कदाचित, आमच्यापेक्षा जास्त त्यांना हे, कारण जे टेक्नॉलॉजी ज जशी जनरेशन बदलते त्याप्रमाणे प्रत्येकाला बदलणं आवश्यक असतं. आजची मुलं, आजची पिढी खूपच हुशार आहे. आमची क्रिकेटच्या ह्याच्यात आमची पिढी आणि आज मी विराट आणि माहीला बघतो, एम एस धोनीला बघतो, किती फोकस्ड आहे. दिसणं आणि असणं, दिसतं तसं नसतं. त्यामुळे मला खरंच अभिमान आहे आजच्या पिढीबद्दल.
हा विश्वास आहे खरं तर सरांनी तुम्ही बालमोहनचे विद्यार्थी आहात म्हणून तुमच्यावरती टाकलेला, तर त्या विश्वासाला तुम्हाला पात्र ठरायचं आणि नक्कीच माझ्या मते हे सगळे पण असेच खूप मोठे मोठे होतील आणि शाळेचं नाव अजून उंच करतील. सो तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि sir thank you so much की आज इतक्या मस्त गप्पा मारल्यात आणि मुलांनाही मार्गदर्शन. आणि sir
नाही, thank you thank you खरं तर मला म्हणायला पाहिजे, कारण माझा प्रिय मित्र सूर्यकांतला तुम्ही बोलवलं आणि मला संधी दिली माझ्या शाळेमध्ये यायची. मला खरंच.
त्यांना खरं तर मस्करी वाटलेली हं आधी मी जेव्हा त्यांच्याशी बोलले तेव्हा.
मला टाइमपास चालला आहे. <laughs>
<laughs> पण सर तुमचे खूप खूप आभार की तुम्ही अगदी वेळ काढून आलात.
नाही नाही, आम्ही बालमोहन शाळा is the best. <laughs>
नाही नक्की. आणि बालमोहन शाळेचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी आज ही सगळी सोय उपलब्ध करून दिली. या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय, पण पुढच्या एपिसोडमध्ये आणखी एक वेगळी शाळा, आणखी एक नवा चेहरा. बघत रहा ABP MAJHA.